तर बिग बॉसचा पाचवा आठवडा आता संपलेला आहे आणि हा आठवडा ना पूर्ण मनोरंजनाने भरून होता. म्हणजे याच्यात राडा झाला, कल्ला झाला, गेम स्ट्रॅटजी चांगली खेळली गेली, घरात तोडफोड झाली, काही शाब्दिक भांडणं वगैरे झाली आणि ह्या सगळ्यांचा हिशोब आज भाऊच्या धक्क्यावर लागणारच आहे. पण आता सध्या आलेला तुम्ही प्रोमो पाहिलात का? रितेश देशमुख त्यात असं म्हणतात की दोन माणसं म्हणजे दोन इंडिव्हिज्युअल पर्सन विरुद्ध अख्खी 10 जणांची टोळी होती. म्हणजे त्यांना असं म्हणायचं आहे की अभिजित आणि निक्की इंडिव्हिज्युअल खेळत होते आणि त्या जणांवर अख्खा घर म्हणजे बाकीचे जे 10 सदस्य आहेत ते भारी पडत होते. आणि ह्यासोबतच रितेश देशमुख असे म्हणतात की त्या 10 जणांच्या टोळीचा म्होरक्या म्हणजे लीडर हा अरबाज पटेल होता. म्हणजे अरबाजला घेऊनच ते टोळी अख्खी चालत होती. आणि त्यासोबतच असं रितेश देशमुख म्हणतात की चला सदस्यांचे डोळे उघडावे, म्हणजे त्यांना जाणीव करून द्यावी म्हणून मी चक्रव्यूह रूम उघडतो. चक्रव्यूह रूम म्हणजे ज्याच्यात इतर सदस्यांची चुगली होते किंवा ते मागे काय बोललेले असतात, गॉसिप केलेले असतात ते दिसून येतं. म्हणजे रितेश देशमुखचा बोलण्याचा उद्देश काय होता? काही अरबाज बद्दलची चुगली किंवा काही तो मागे बोललाय सदस्यांच्या विरुद्ध ते रितेश देशमुखकडे आहे का? हे पुढे बघण्यात मला तर खूप मजा येईल आणि मी खूप एक्सायटेड आहे आजचा भाऊचा धक्का बघण्यासाठी. तुम्ही पण एक्सायटेड आहात का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.